फलटणमध्ये घडलेल्या आत्महत्या प्रकरणावर त्यांनी प्रतिक्रिया देताना ही घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं सांगत दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. रक्षकच जर भक्षक झाले तर अशा व्यक्तींना सोडण्यात येणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी मोहोळचे आमदार राजू खरे यांनी उपसभापती संजय बनसोडे यांचा सत्कार केला आणि या भेटीने स्थानिक राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नेत्यांच्या अशा गाठीभेटींना विशेष महत्त्व आलं आहे.
कसं पाहता याकडे?
नाही, आता ज्यांच्या आता समजा जी मृत व्यक्ती डॉक्टर झालेली आहे आणि ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे ते पोलीस खात्याचे कर्मचारी आहेत. शेवटी शासन त्याचा शोध घेणारे आणि जो आरोपी म्हणून ज्यावेळेस दोषी होईल त्याच्यावर कठोरात कठोर कठोर कारवाई करणारे. काल मुख्यमंत्र्यांनी पण मला वाटतं जे पोलीस निरीक्षक होते त्यांनाही निलंबित केलेलं आहे.
कुठल्या तरी एका खासदाराच्या पीएने त्यांना देखील प्रेशराइज्ड केल्याचा आरोप केला जातो, त्यांची जी चिठ्ठी सापडलेली आहे.
मी पण ही बातमी टी व्हीमधूनच ऐकतोय, पण प्रत्यक्षात कोण खासदार आहे त्याचं नाव माहिती नाही.
हं,
ज्यावेळेस ते निष्पन्न होईल तर खासदार असू द्या किंवा कुणीही असू द्या त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
हं, हं. साहेब, की आपल्या मेळाव्यांमध्ये, अनेक मेळाव्यांमध्ये की उमेशदादांबरोबर राजू खरे सोबत असतील, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात राजू खरे आपल्या सोबत असतील का?
राजू खरे माझ्या बाजूला बसलेले, तुम्ही जर त्यांना विचारलं तर बरं राहील.
हं.
आणि शेवटी राजू खरे आणि मी मी मोहोळचाच आहे, माझाही जन्म मोहोळमध्ये झालेला आहे. उमेश पाटील असतील, मी असेल, राजू खरे असतील, सच्च्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही तिघही उभे असणार आहे. त्या प त्यावेळेस आम्ही कुठला पक्ष ना कुठलं काय असा भेदभाव करणार नाही. खरं तर इलेक्शन आता माझ्या इथं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणुका नऊ वर्षांनी होती. प्रत्येक कार्यकर्ते खूप इच्छुक आहेत निवडणुकीसाठी, त्यामुळं प्रत्येकाला मदत करणं आमचं तरी कर्तव्य आहे.